महाराष्ट्र जमीन महसूल वर्ग दोन व भाडेपट्ट्याने धारण केलेल्या जमिनी भोगवटेदार वर्ग एक मध्ये रूपांतर करण्याबाबत ज्या अधिसूचनांमध्ये हरकती मुदत दोन मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत केलेली आहे, त्याची मुदत अजून पंधरा दिवसांनी वाढवावी अशी मागणी सातारा नगर परिषदेचे माजी उपनगराध्यक्ष शंकर माळवदे यांनी जिल्हाधिकाऱ्यांकडे निवेदनाद्वारे केली आहे.
मी शंकर माळवदे, माजी उपनगराध्यक्ष, सातारा शहर नगर परिषद सातारा. महाराष्ट्र शासनाने नुकताच वीस फेब्रुवारी रोजी वर्ग दोनच्या जमिनी वर्ग एकमध्ये रूपांतरित करण्याबाबतचे अधिसूचना काढलेली आहे. ही अधिसूचना वीस फेब्रुवारीला काढली असून दोन मार्चपर्यंत हरकती सूचनाबद्दल मुदत दिलेली आहे. वास्तविक पाहता दोन मार्चपर्यंत लोक हे अनभिज्ञ आहेत तुमच्या अधिसूचनेबद्दल. प्रशासनाने ही अधिसूचना प्रसिद्ध करायला पाहिजे होती, परंतु हे न करता हा ही दिलेली जी मुदत आहे ती तोटकी आहे. अजून यामध्ये पंधरा दिवसाची वाढ करावी. तसंच यामध्ये जे काही नजराणा भरायचे आहे, ज्या त्यांनी अटी घातलेल्या आहेत. आता तर मराठवाडा विदर्भमध्ये नुजूल प्रकरणात तुम्ही पाच टक्के नजराणा भरून घेतात किंवा रूपांतरित रक्कम भरून घेतात, तर उर्वरित महाराष्ट्रातसुद्धा ज्या काही सरकारी जमिनी भाडेपट्ट्याने दिलेल्या आहेत किंवा कब्जा हक्काने दिल्या आहेत त्यांनासुद्धा तुम्ही पाच टक्केच ठेवा ना, हा दुजाभाव करण्यात येऊ नये अशा प्रकारच्या मी हरकती घेतलेल्या आहेत. त्याचप्रमाणे या अधिसूचनेमध्ये ज्या जमिनीची किंमत एक कोटी रुपयेपेक्षा जास्त होईल त्याची मान्यता मंत्रालयाकडून घ्यायची. अहो, याच्यात तुम्ही एकतर एकतीस डिसेंबरपर्यंत मुदत दिलेली आहे. मंत्रालयात खेटे घालण्याला कुणाला वेळ असतो आणि किती वेळा मंत्रालयात गेल्यानंतर ऐकलं जातं, ह्याच्यात वेळ घालू नका. आणि जे तुम्ही एकतीस म डिसेंबरपर्यंत मुदत दिलेली ती चुकीची आहे. एक तर तुम्ही हे कायमस्वरूपी खुले ठेवा, अन्यथा कमीत कमी पाच वर्षाची तरी मुदतवाढ दिली पाहिजे, तरच जे जे मिळकतदार आहेत, जे बाधित मिळकतदार आहेत त्यांना न्याय मिळेल, अन्यथा हा थोतांडपणा होईल सरकारचा. त्यामुळे ह्याची मुदतवाढ पाच वर्षाची करण्यात यावी अशी माझी शासनाला विनंती आहे. या बाबतीत आम्ही गेली पंधरा वर्ष लढा देत आहोत. आता कुठंतरी याला यश मिळते तर ह्याच्यात हे नको. आणि ह्याच्यात प्रशासक दिरंगाई जी होती त्याच्यात वेळ जातो आहे, तर यामध्ये एक खिडकी योजना राबवा ना, सगळं एकाच ठिकाणी होईल तर तुम्हाला महसूलसुद्धा मिळेल, लोकांची एकतर त्रास होणार नाही. यामध्ये बरेचसे ज्येष्ठ नागरिक आहेत ज्यांच्याकडे ह्या संस्था आहेत, त्या त्यांनी किती खेटे घाले, त्यांची आता व व वयस्कर मंडळी कुठं किती वेळा त्यांनी कलेक्टर ऑफिसमध्ये खेटे घालायचे. तर माझी प्रशासनाला विनंती यामध्ये मुदतवाढ द्यावी आणि पाच टक्केच रूपांतरित रक्कम भरून घ्यावी, दहा किंवा पंधरा किंवा पंचवीस टक्के करण्यात येऊ नये, ही माझी प्रशासनाला विनंती आहे. हे आंदोलन आम्ही दोन हजार सहापासून सुरू केल्यानंतर शासनाने वेळोवेळी अनेक जी आर काढले, पण या जी आरचा जरी साताऱ्यात उगम झाला या आंदोलनाचा आणि याचा फायदा पूर्ण महाराष्ट्रभर होतोय, ही सगळ्यात हे आंदोलनकर्त्यांची, म्हणजे मी वैयक्तिक नाही, असंख्य आंदोलनकर्ते माझ्यावर, त्या सर्वांचं याच्यामध्ये यश आहे.